नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वीच महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BDS cap round 1 लागलेला होता. त्या राऊंडमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे, या विद्यार्थ्यांनी पुढील प्रोसेस कशा प्रकारे करायची असेल, तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असं आलेलं होतं, म्हणजेच फर्स्ट राऊंडमध्ये कोणतंही कॉलेज मिळालं नाही, या विद्यार्थ्यांनी राऊंड 2साठी काय करण्याची गरज आहे, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ की ज्या विद्यार्थ्यांना MBBS आणि BDS cap round 1मध्ये कॉलेज मिळालेलं आहे. या विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे करायची असेल, त्या संदर्भाने आता आपण थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये MBBS किंवा BDS college मिळालेला आहे, असे विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला 5 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन रिपोर्टिंग, तसेच जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर ॲडमिशन करू शकता. त्यासोबतच तुम्ही या ठिकाणी 2 नंबरचा पॉईंट पाहू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज पसंत असेल व ॲडमिशन फायनल करायचं आहे, असे विद्यार्थी स्टेटस रिटेन्शन फॉर्म देऊ शकतात. यासाठी देखील तुम्हाला 5 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंतचा वेळ आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये काही असे विद्यार्थी असतील की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे ते काही कारणास्तव पसंत नाही. मग या विद्यार्थ्यांनी राऊंड 2मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी काय करायचं आहे? जर तुम्हाला जाऊन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं असेल तर तुम्ही रिपोर्टिंग करू शकता, पण स्टेटस रिटेन्शन फॉर्म देण्याची गरज नाही. जर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही राऊंड 1मध्ये जे कॉलेज मिळालं आहे ते हाताशी ठेवून राऊंड 2मध्ये भाग घेऊ शकता. काही विद्यार्थ्यांना कॉलेजला जायचंच नाही, असे विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतात. म्हणजेच या विद्यार्थ्यांना काहीही करण्याची गरज नाही. ज्यावेळेस राऊंड 2ची प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस तुम्ही फ्रेश चॉईस फिल करून राऊंड 2साठी पात्र आहात. ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर राऊंड 2साठी जवळजवळ सर्व विद्यार्थी पात्र आहेत.
फक्त ज्या विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला स्टेटस रिटेन्शन फॉर्म दिला आहे व आपलं ॲडमिशन फायनल केलं आहे, असेच विद्यार्थी राऊंड 2साठी पात्र नसतील. इतर जे काही विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं होतं परंतु कॉलेजला आता जाऊन जॉईन करणार नाहीत, फ्री एक्झिट घेणार आहेत, तसेच ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे, कॉलेजला जाऊन जॉईनिंग केलेलं आहे परंतु स्टेटस रिटेन्शन दिलेलं नाही, असे देखील विद्यार्थी राऊंड 2साठी पात्र असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे MBBS आणि BDS cap round 2ची पात्रता आहे. तुम्हाला कळालंच असेल की राऊंड 2साठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड counseling जॉईन करू शकतात. counseling प्रोसेसच्या दृष्टिकोनातून राऊंड 2 हा फार महत्त्वपूर्ण असतो, कारण मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे जे ॲडमिशन आहेत ते राऊंड 2मध्ये मार्गी लागतात व मॅक्झिमम विद्यार्थी कॉलेजला स्टेटस रिटेन्शन देतात. फार कमी प्रमाणामध्ये विद्यार्थी थर्ड व फोर्थ राऊंडसाठी वेट करत असतात. त्यामुळे राऊंड 2ची counseling व यापुढे जे काही होणारे राऊंड आहेत त्याची counseling व्यवस्थितरित्या होणं आवश्यक आहे. त्यामुळे जर तुमचा स्कोअर बाउंड्रीवर असेल किंवा फार कमी मार्क असतील व जर तुम्हाला यावर्षी रिपीट करायचं नसेल तर तुमच्या मार्कनुसार जे काही तुम्हाला कोर्स मिळू शकतो, ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागू शकतं त्यामध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही नक्कीच तुमची मदत करू शकतो. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमची मदत हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर पेड counseling असा मेसेज करा, अन्यथा 9960426695 या नंबरवर कॉल करून तुम्ही पेड counseling संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.